नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर कसं काय झालं आज पावसाने? तुमच्याकडे पडला का? किती पडला, काय पडला? आमच्या इकडं तर धोधो धुतलंय नुसतं. म्हणजे ह्या वर्षातला पहिलाच पाऊस एवढा जोरात झाला, एवढा जोरात. इथं पाणी साचलं होतं सगळीकडं, खड्डे इथले गच्च भरले होते. आणि इकडं ना तळं झालं होतं रानामध्ये. इकडं आमची ज्वारी बघायची का? गुडघेच्या पण खाली आहे. गुडघा म्हणतात ना, गुडघेच्या पण खाली आमची ज्वारी आहे. तरी पण बघा कसले झाले कडवाळ आमचं. तुम्हाला मी दाखवण्यासाठी आले. इथं कांद्याची अवस्था बघा, एवढा झाकूपाकू ठेवलं या, काय वार आलं तर त्याचं सुद्धा राहायचं नाही. इकडं म्हणा तुम्हाला कोथिंबीरीकडे तर काय गेलेच नाही. हे बघा कसं काय झालंय कडवाळ आपलं, सपाटच झालंय का नाही सगळं. अवघड आहे पावसाचं. हे सगळं सपाटच झालंय अजून एवढं एवढंसंच आहे. हे काय उठल पण कोथिंबीरीचं तर झालं की कामच झालं, मात्र जाऊ बी वाटत नाही तिकडं. कसं अवघडच होऊन बसले का नाही. पहिल्या शेजाला असलं आलंय बाई. यंदा लय लवकर पाऊस आलाय, त्याच्यामुळे एवढा प्रॉब्लेम. एवढ्या लवकर नाही येत पाऊस, यंदाच कसं काय इतक्या लवकर आला काय माहिती. सगळं सारण बिरण इकडलं त्या रानातलं गच्च भरलं होतं सगळं, नांगरटीतनं पाणी बाहेर निघल्यासारखं झालं, एवढं पाऊस झालाय. इकडं पाक मला तर वाटलं तर कांदा खाली पण जाते का काय माहिती. घरामध्ये गहू ठेवला, त्या गव्हाखाली सुद्धा पाणी गेलं, एवढं झाकपाका करून सुद्धा. आणि कोथिंबीरीकडे तर काय गेले नाही अजून. आणि आता दिवस पण मावळला आणि रस्ता सुद्धा नसन जायला, कारण ना तिथं ना असं माळरान बा माळराना सरळ पाणी असं खाली वाहत जातं, त्याच्यामुळं रस्ता सुद्धा नसतोय, चिखल झाला असेल सगळा, त्याच्यामुळं तिकडं तर काही आज जाणारच नाही. तर काय ते झालं असेल त्याचा विचार बी नाही करू शकत. असलं झालं असेल काय माहिती आता कशी येतील किती राहते काय माहीत नाही. इकडं म्हणणं तुम्हाला इकडं आपलं कडवाळ तरी दाखवा कसलं झालंय. तुमच्या इकडं किती पाऊस झाला काही सांगा कमेंटमध्ये, कुठं कुठं झालाय पाऊस. आमच्या इकडं तर सातारामध्ये मरणाचा पाऊस झालाय बाबा, तुमच्या इकडं किती झालाय ते सांगा मग. पावसाने यंदा लवकरच हजेरी लावली आहे. ते माणसानं म्हणतात कोकणात यायचं ना, त्याच्या आधी आपल्या इथंच आला असेल, कारण एवढा मोठा पाऊस अवघडच आहे. आणि अजून पण आभाळ बघा कसं आहे, उद्याची पण गॅरंटी नाही, उद्या पण किती येतो आणि किती नाही. लय अवघड आहे बाबा शेतकऱ्यांचं. शेतकरी राजा सुखी नाही राहायचा असं जर म्हणलं तर टायमिंगच्या आधीच येतो या. कसं त्याच्या पिकाचं व्हायचं कसं काय व्हायचं, अवघडच झालंय सगळं. काय माहिती.
लईच पावसाने अवघड केलंय. तुम्ही काय काय पिकं केलती, तुमची कशी आलेत पिकं नक्की सांगा. मग हे तर चिकू आहे म्हणलं पिकलाय का बघावं. तुम्ही केलंय काय कोथिंबीर भाजी? जाऊन बघितलं का कसं झालंय काय झालंय? जर आमच्या सातारा जिल्ह्याच्या शेजारी असेल तर तुमच्या तरी झालाच असेल शंभर टक्के, कारण इकडून सगळं ते अं, घाटाच्या वरपर्यंत पासून बारामतीपर्यंत तर सगळं आभाळच होतं, सगळीकडं पाऊस पडत होता. मग आता तुम्ही नेमकं कुठून कुठून बघताय काय माहिती, तिकडं किती पाऊस झालाय काय माहिती, कारण आमच्या इथं तर काय मापच नाही त्याला. हे सगळा खड्डा बिड्डा गच भरला असेल, कडवा झोपले सगळं कोथिंबीरीचं झालं असेल वाटोळं. बघायला जायचंय पण आता दिवस मावळा, आता काय जाणं व्हायचं नाही. घरात चाललाय पोरांचा कालवा, म्हणलं पटकन व्हिडिओ काढून यावं. इथं बघा आमचा शेवगा मोडून गेला. हे बघा शेवगा पडला सगळा, लिंबाचं झाड पडले. हे गा झाड काढून टाकायला लागणार, पत्रा पडला तर पत्र्याचंच वाटोळं होईल, ते झाडे काढून टाकावं लागेल. हे तर वारं सुटल्याला अवघड होईल. तर चला यांना जायचंय बाजारला, पोरं लागलेत मागं, तर पटकन त्यांना घेऊन द्या, नाहीतर कालवा कालवा होईल. बाजार हे घेऊन येते पटकन पावसाच्या आधी. तर चला बाय बाय सर्वांना. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्या इकडं कसा पाऊस झाला आहे, तुमचं काय ना थोडीशी आत तयार करून ठेवत जावा. आम्ही पण पाणी वगैरे काढून दिलं होतं आणि कांदा वगैरे झाकलं होतं, पण काय आता भिजायचं ते भिजणार आहे, ज्या आपल्या नशिबात असेल तेवढंच मिळणार आहे. तर चला बाय बाय सर्वांना, शुभ संध्याकाळ. अजून एकदा नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye.